Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. जागतिक आदिवासी दिनानिमित्त महाराष्ट्रामधील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. आदिवासी समाजामधील सर्वच पक्ष संघटनांमधील नेत्यांनी एकत्र येऊन हा आदिवासी दिन साजरा केला. अकोले तालुक्याची आदिवासी तालुका म्हणून ओळख आहे. बहुतांश आदिवासी समाज हा अकोले तालुक्यामध्ये वास्तव्यास आहे. तेथील आदिवासी समाजामधील वीर राघोजी भांगरेसह अनेक वीरपुरुष हे अकोले तालुक्याचे भूमिपुत्र होते. याच वीरपुरुषांना मानवंदना देण्यासाठी अकोले तालुक्यातील तसेच राज्यभरामधनं तमाम आदिवासी बांधव अकोले शहरामध्ये एकत्र येऊन मोठा उत्सव साजरा करताना बघायला मिळतं. या ठिकाणी विविध पारंपरिक आदिवासी नृत्य, ढोल पथक, पथनाट्य, मर्दानी खेळ, बँड पथकं आदी कार्यक्रम संपन्न झाले आहेत. आदिवासी समाजामधील तरुण, युवक, युवती, वृद्ध यांनी आपला पारंपरिक वेश परिधान करून आदिवासी दिनाची शोभा वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अमित भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रॅली काढून आलेल्या आदिवासी बांधवांना लाडूचं वाटप करण्यात आलं. तसेच बाजारतळ परिसरामध्ये मनोरंजनासाठी धुमाकूळ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
इतर नागरिक सुज्ञ झालेला आहे आणि विकासाकडे वाटचाल आज दिसून येते. खऱ्या अर्थानं पाहिलं तर आज 9 ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाच्या दिवशी आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक खूप खूप आज शुभेच्छा. आणि आज सगळ्यात मोठा कार्यक्रम आज बाजारतळ या ठिकाणी होणार आहे. तरी आज देवठाण या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहेत. इथून रॅली शो झाल्यानंतर, देवठाणवरून रॅली शो झाल्यानंतर बाजारतळ या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथं ऑर्केस्ट्रा, सगळ्यात मोठा ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. त्यानंतर ऑर्केस्ट्राची मजा, मौज मजा. आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि आदिवासी बांधवांना व इतर बांधवांना
Agents of Change for Self Determination, म्हणजे आदिवासी तरुण हे स्वतःच्या व समाजाच्या, म्हणजे सर्व समाजाच्या प्रगतीसाठी एक महत्वाचा दुवा म्हणून काम करतील. तर ह्याच थीमवर आधारित आपण हा आदिवासी दिन साजरा करतोय. इथं मोठ्या संख्येने तालुक्यातले आणि तालुक्याच्या बाहेरचे आदिवासी समाजातले तरुण आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा सहभागी होत आहे. तर आपण ह्या आदिवासी दिनाला फक्त इतरांसारखा डीजे आणि डीजे वर गोंधळ करून हा दिवस साजरा करणार नाही. आपण सुंदर बँड ऑर्गनाईज केलाय. त्या बँडवर आदिवासी तरुण आपला आनंदोत्सव साजरा करतील. त्यानंतर सगळेजण क्रांतिकारकांना बाजारतळावर अभिवादन करतील.
आता इथून ही रॅली देवठाणमध्ये जाणार आहे. त्या ठिकाणी क्रांतिकारकांना अभिवादन करून ही रॅली अकोल्याच्या दिशेने हजारो कार्यकर्ते घेऊन बाजार तळाव आपलं लेंडीमध्ये आनंद उत्सव करण्यासाठी सर्व तालुक्यातून एकत्र कार्यकर्ते जमणार. त्याचबरोबर तिथून ती रॅली बाजार तळावर सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ना जात ना पात सर्व तालुक्यातील जाती धर्माचे माणसं एकत्र करून आनंद उत्सव आम्ही सर्वजण आनंदाने साजरा करणार. याच्यामध्ये कुठलाही पक्ष नाही, कुठलीही जात न समजता आम्ही सर्व एका रक्ताचे एका मासाचे सर्व तालुक्यातील माणसं आहोत. हेच आम्ही डोळ्यासमोर ध्येय ठेवू.
अतिशय उत्साहाच्या वातावरणात आम्ही हा आनंद साजरा करणार आहोत. परंतु आम्ही ठरवलंय का आम्ही डीजे वापरणार नाही. या वर्षी आदिवासी जो दिन होईल तो बिगर डीजेचा होईल अशी आमची सर्वांची इच्छा होती, म्हणून आम्ही सर्वांनी तो बँड पथक आणलेला आहे. आणि इकडनं ज्यावेळेस रॅलीनं जाणार आहोत तिथं चौकात इतका मोठा समूह दिसेल का त्यावेळेस सर्व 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 लोकांना कळन का हा आदिवासी समूह किती मोठा आहे. आणि त्या रॅलीच्या सहाय्याने बाजार तळात आम्ही 2 वाजता एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, डान्स स्पर्धा आयोजित केली.
आमचे वडील स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांनी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अकोल्यामध्ये साजरा करायला सुरुवात केली. मागच्या वर्षी एक वर्षाचा खंड पडला, परंतु माझा शब्द आहे, पवार साहेबांनी सांगितलेलं आहे का तरुणांची फळी त्यांना तयार करायची आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमची सरकार येणार आहे, आम्हाला चांगली संधी मिळणार आहे. त्यावेळेस या समाजाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आदिवासी समाजाला व्यक्तिगत त्यांची उन्नती कशी होईल, व्यक्तिगत त्यांना लाभ कसा मिळेल, सक्षम आदिवासी कसे तयार करता येईल, तो माझा मानस राहणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खरं तर आज दुर्दैव असं वाटतं का महाराष्ट्राचं बजेट जे आहे हे साधारण 5,19,000 कोटीचं आहे. त्याच्यापैकी 9% आदिवासींसाठी आरक्षण आहे, त्या बजेटमध्ये आरक्षण आहे. परंतु हे जे सरकार आहे, भारतीय जनता पार्टी असेल, हे सरकार फक्त या वर्षीचं बजेट जर पाहिलं तर फक्त 16,500 कोटी आदिवासींसाठी दिलेले आहेत. हा मोठा अन्याय होतोय. येणाऱ्या काळामध्ये या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारे आम्ही तर सरकारमध्ये जाणार आहोत आणि जे काही 9% बजेट आहे ते समाजाला वापरू आणि समाजाला केल्याशिवाय आम्ही राहणार.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले.